बंधू, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे कोकणातून कधी आलास?
आत्ता दिलोय तुमच्याकरता खास भेट वस्तू आणली.
हे काय आणलंय? अरे मेले, हे तर ओले काजू आहेत.
अहो, एक कोकणचा मेवा असा. बंधू, तुमच्याकडे रिटर्न गिफ्ट पाहिजे. याची भाजी करून द्या ना मला.
अगं ऐकलंस का?
हा बोला.
करतील ना वहिनी?
अगं ऐकलंस का?
बोला.
अगं हे काजू सोलून ते तुम्ही भाजीची तयारी करा.
बर बाबा.
भावाला काजूला खायचं, kajuchi bhaji ते लावलाय कामाला.
हो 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 बाबा, काय करायचं आता?
हा
हे कसं करतात?
हा, हे बघ, हे काय आहे, हाताला आणि विळीला तेल लावायचं, तेल लावायचं आणि हा काजूमधून कापायचा असा.
हां हां
कोकणात असतात हत्यारं, आपल्याकडे हत्यारं नाही.
हां
आपण हे विळीवर असे कापायचे आणि कापले कापले की असा मधून काजूचा गर काढायचा आणि भाजीला वापरायचं.
हां हां. ओ, मस्त मस्त, भारी झालं.
हे साल काढायला लागते अशी त्याची.
अच्छा.
हां,
कांदा कांदा टमाट्याची प्युरी करून घेऊ आणि आलं लसूणची पेस्ट करते मी आता, ती पण घालायची आहे. आलं लसूण मिरची कोथिंबीर ही पेस्ट.
ओ वहिनी, हे घ्या, सोलून आलेत काजू. अहो, भाजी करणं सोपं आहे, लय कठीण असतं बाबा काम.
मग तुम्हीच करा ना भाजी पण.
अहो करा की, एवढं काय.
हा सोप्पा सोप्पा म्हणताय तर तुम्ही भाजी पण करा मग, तुम्ही असं म्हणताय तर.
आम हो, आमचे भाऊ आहेत ना, आमचे भाऊ करतील.
हा हो हो हो, बघू भाऊ करतात का.
त्याला काय लागतं करायला?
हो ना, मग करा, या इकडे जरा.
कांदा टमाट्याची क्युरी करायची,
ए बाबांनो, भांडू नका, मला सांगा काय करू मी, काय करू काय?
काय करू म्हणजे ते गरम पाण्यात टाका ना ते काजू, ते साला निघून जातील त्याच्यातले.
म्हणजे काय होईल? नक्की बघा.
नक्की नक्की अगदी.
हां
सारा निघेल,
हा
ठीक आहे.
चीक पण निघेल.
हा ना, म्हणजे साला निघतील.
हां,
आणि तुम्ही दोघांनी मग भाजी करायची आता ही. सोपं आहे ना तुम्हाला वाटतंय ना?
पण तुम्ही थांबा, तुम्ही सुपरविजन करा आमचं.
हो.
वहिनी, हे काजूच आहे ना तुमच्यासारखे बरं का.
हा. हम्म.
काजूची बी वरून दिसते कडक वाकडी तिकडी, पण आतमध्ये किती मौल्यवान काजू आहे बघा.
हो ना, हो किती.
तुमचं मन पण तसंच आहे.
हो हो बरोबर आहे, तेच ना. आता लावा मस्का, आता काय करणार नाही का.
मग मस्का नाही हो.
तर भाजी, हो तर भाजी करायची ना, kajuchi bhaji, मग आता
kajuchi bhaji.
अहो मस्का कुठे, राहू दे ना.
काय. हम्म तेच वाटलंच मला.
तुम्हाला माहिती आहे ना बंधूंचा बर्थडे आज.
हो हो
हो मग
मग खास स्पेशल बंधूंसाठी भाजी आणली मी
मग म्हणून बंधून बंधूंसाठी भाजी
हा,
कोकणातून.
बरं, बंधूंना आवडते.
ज्याचा बड्डे बड्डे त्यालाच कामाला लावा, हे बरं
मग <laughs>
बरोबर आहे, मग काय, हे बरं आहे आपलं, म्हणून मी जरा हे झाली.
आहे तुमचा.
मग आता तुमच्याकडे लाडत नाही तर मग कोणाकडे लाडत मी?
हा ना,
मिठाच्या पाण्यात टाक, हे पा बाउलमध्ये मिठा पीठ हे टाकून ठेवलंय, टाक त्यात.
हम्म. का हो कधी कधी कडू होती भाजी, असं कारण काय?
मग ते साला
ते मग त्याचा चिकटा निघाला नाही ना, मग ते कडू,
हां, म्हणजे आता मिठाच्या पाण्यात टाकलं की काय होईल, चिकट निघून जाईल.
त्याचा चिकटपणा निघून जाईल.
अच्छा, म्हणजे ते कडूपणा.
काय बोल, आहे मग करा जरा.
अहो वहिनी, तुम्ही प्रेम ओतता त्याच्यामध्ये म्हणून टेस्ट चांगली येते.
हो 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 करा करा.
तेवढं आम्हाला जमलं असतं तर काय मग. हां बरं आहे.
लाल तिखट टाकलं, हळद टाकली आणि मालवणी मसाला टाकते आता
हम्म. हम्म. अच्छा, हे डाव्या हाताने टाकायचं का?
दोन चमचे. अहो जरा हात माझा <laughs> मसाल्याचा आहे ना म्हणून.
नाही, मला डाव्या हाताने टाकलं की छान होतं काय.
आणि मिठाचं द्या जरा.
मीठ
जरा कामं करा बाबा तुम्ही दोघं जण.
मीठ कसं दिसतंय?
घ्या बंधू, ह्याला म्हणतात सार, याच्याशिवाय मजा नाही.
मीठ टाका. हं.
म्हणजे तुम्ही जो स्वयंपाक केला ना वहिनी, त्याला मजा याच्यामुळे येणार आहे, माझ्या बंधूमुळे.
हां हां, मिठामुळे. हो हो हो, बरोबर. मला वाटलं मिठामुळे.
हां मग नाही हो,
अरे टमाटर टाकला बोलते, सगळं हिरवं वाटण दिसतंय.
अहो जरा कोथिंबीर टाकली, जरा काड्या टाकल्या कोथिंबीरच्या म्हणून.
हां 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 हां.
माझ्या लेकीने आयडिया सांगितली की आई कोथिंबीरच्या काड्या टाकतो, खूप टेस्ट लागते.
अच्छा, असं आहे का?
ती पण मला एक एक सांगत असते.
अच्छा अच्छा अच्छा. चला पाणी गरम करून घ्या. थोडंसं लागेल का पाणी, एवढं नाही टाकायचं.
हम्म. अरे वा, आता भाजीला चव चांगली येईल बंधूंच्या हातची.
मग हात लागला ना बंधूंचा.
मग काय. आता थोडीशी धण्याची पूड टाकते मी.
कसली धन?
धण्याची पूड, धण्याची पूड.
अच्छा ओके. या पाणी सुटले हो तोंडाला, लवकर करा.
कधी होईल बंधू?
हा ना. कट करू
अहो तुम्ही काय केलंय? हा हे सगळं तुम्ही पुसलंच नाही सगळं चांगलं व्यवस्थित.
काय?
कसं होईल हो तुमचं संसार हा?
अहो एवढीशाने काय होतं वहिनी?
हा नाही
नाही हो, पण नाही ना, सगळं असं व्यवस्थित काढलं पाहिजे. असं कसं मग, बरोबर आहे की नाही?
हा हे पण, हे बात एकदम पक्की आहे. टाकू हे? म्हणजे पाणी आपल्याला हवं तसं घ्यायचं का?
हवं तसं घ्यायचं.
म्हणजे घट्ट हवं असेल तर जास्त, कमी पाणी.
तसं बरोबर आहे.
अच्छा,
वा वा वा, खूपच छान.
मंद आचेवर झालं पाहिजे काय का काय?
म्हणलंच आहे.
मंदाच आहे.
छान दिसतो एकदम. काय कलर आला ना, काय भारी वाटतो, वास तर खतरनाक. सुपर्ब सुपर्ब, मानलं वहिनी, मानलं तुम्हाला.
हो ना,
म्हणजे मेहनत आहे
बरोबर आहे.
ते म्हण.
हा सो सोलायची मेहनत आहे.
तुम्ही म्हणता ना. हो, सोलाची मेहनत आहे.
हा आणि जे आपण घेतले आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
अहो आणा ना भाजी, कधीच वाट बघतो इकडं.
हे घ्या भाऊजी, झाली kajuchi bhaji तुमची तयार. घ्या.
क्या बात आहे, दिसायला खूप सुंदर आहे हो.
हो,
आता बघतो टेस्ट कशी आहे ती.
बघा बघा जरा टेस्ट.
एक काम करा ना वहिनी, थोडी वाटीभर काढून ठेवा तुम्हाला आणि बाकी सगळी भाजी मला द्या.
वाटलंच मला.
अहो घरी बसून खाईल बायकोसोबत, तुम्हाला ठेवा ना टेस्टला थोडीशी.
हा तेच तेच, बरं आहे आपलं. हो,
हा काय बंधू,
बरं आहे, बरं आहे बाबा.
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
वा, क्या बात है.
चांगली झाली. हम्म, सुपर. वहिनी आम्ही काजू खूप छान कापले ना, म्हणून भाजी खूप मस्त झाली एकदम.
हा हो ना, तेच मला वाटलं हो, असंच बोलणार.
हा तर हे आमचे मोठे बंधू, हे आमच्या वहिनी, हे खास शेफ आहेत. मस्त मस्त छान छान पदार्थ करतात. असेच पदार्थ आपण लज्जत पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये घेणार आहोत. Thank you.